अशा प्रकारे सांगितलं की त्याचे जे वडील ज्यांच्याकडे कामाला गेले ना, त्या समोरच्या शेतकऱ्याने चार वर्ष मित्रांनो ट्रिलरची शेती केली होती, चार वर्ष. आणि त्या ट्रिलरची शेतीमध्ये काय त्यांना मजा नाही वाटली. त्या माणसांनी पाच ते सहा दिवस तो नांगर त्यांचा स्वतः म्हणजे त्यांचा विकत घेतला, बैलांचा नांगर मित्रांनो. तर ट्रॅक्टर लिकेज झाला ना, ट्रॅक्टर ट्रि ट्रिलर लिकेज झाला तर तुमची जमीन नापीक होईल, पण बैल लिकेज झाला ना तर तुमची शेतीला कुठेतरी बोलतात ना एक शेणखत, म्हणजे एक ट्रॅक्टर ट्रेलर जे वापरणारे आहेत त्यांना माझ्या गोष्टी पटणार देखील नाही, कारण का त्यांना कमवायचं आहे. परंतु ज्यांना गाई बैल सांभाळायचे आहेत, ज्यांना आपल्या आस्था जपायची आहे, ते या व्हिडिओकडं दुर्लक्ष नक्कीच करणार नाही. पण मला ह्या गाई बैलांबद्दल मला ना एक प्रेम आहे, मला वाटतं की ही जगली पाहिजे, हे जगतील तर हा कोकण तुमचा वाचेल. तुम्ही आहेत ना ते परप्रांतीयांना विकू नका, शिकायला त्यांना लाज वाटते. तर येणार गायला तुमच्या ह्या जमिनी घेऊन तुमच्यावरतीच उलटे फिरतायत. तर हा बघा मित्रांनो, मी मसल्याला आलेलो. मसल्यामध्ये आपल्याला एक बैल दिसलाय. बैल. नमस्कार मंडळी, मी चेतन आपल्या ChetanAgri चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय. तर कसे आहात सर्व? तर आता एक छोटीशी व्हिडिओ बनवते मित्रांनो. आपल्याकडं आज पाऊस बघा, पाऊस पूर्ण वातावरण उन्हाचं आहे. म्हणजे आज जर काय आपण नाचणी वगैरे काय लावली तर म्हणजे नाचणी आवटली तर ती मरून जाईल, कारण काय इतका ऊन आहे. वातावरण फुल एकदम म्हणजे बोलतात ना आपण, असं वाटतं की भादव्यामध्ये आपण गावाला आलो आहे. भादवा म्हणजे गणपतीचं टायमिंग. तर मला दाखवतो समोर ते आपला गाव पण बघा. तर आपला हा गावचा वातावरण आहे मित्रांनो, आणि गावाची पद्धत बघा कशी आहे. दोन्ही साईडला म्हणजे ह्या साईडला आणि ह्या साईडला अशी घरं आहेत. तर आता इथं तरी तुम्हाला पूर्ण पसरल्यासारखी घरं वाटतात. आणि व्हिडिओमध्ये माझा घर बघितला असेल तुम्ही तर हे बघा, ऑपोजिटला घर, या साईडला घर, अशा प्रकारे घर आहेत आपल्या गावची. म्हणजे बोलतात ना ते मोहनजी दौडो, एकाच मधून बाजारपेठ आणि साईडला दुकानं, त्या प्रकारे आपलं गाव आहे. फक्त हा जो मंदिराचा एरिया आहे ना, इकडे थोडीशी पसरट घरं आहेत, म्हणजे ह्या साईडला बघितलं तुम्ही बघा. आणि विठ्ठल रखुमाईचं मंदिरसुद्धा तुम्हाला दाखवत आहे. हा बघा, हा मंदिराचा परिसर आहे आणि इथे आपला गावकीचं घर आहे. आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा देखील स्टॅच्यू आहे इथे, म्हणजे पुतळा आहे बघा. आणि हा समोर ते आहे तो आपला गावकीचं घर, बनोडी गाव, आगरी समाज. आणि तुम्हाला दाखवतो बघा किती इथं खेळण्यासाठी पोरांना भरपूर काय जागा आहे. पण आता गावाला पोरच नाही राहिली मित्रांनो, प्रत्येकजण मुंबईला गेला. म्हणजे आता मी काय दुसऱ्यांना बोलू की माझा माझी फॅमिली मी मुंबईला घेऊन गेलो आहे, त्याच्यामुळं काय पोरं कमी झाली, जी गावाला राहतात ती कमी पोरं आहेत. आता बनोडी शाळेचा पट पण आपल्या बघितलात तर फक्त आणि फक्त मला वाटते दहा न आठ पोरी आणि नऊ पो एक पोरगा होता, फक्त नऊ जणच होते. तर ती पण आता रेवली शाळेमध्ये गेली. तर हा बघा, हा आहे ना आपला रखुमाईचं मंदिर आहे, विठ्ठल विठ्ठल रखुमाई. हे बघा सुंदर मंदिर आहे. आणि हा जो वरतीच रस्ता चालला आहे ना, तुम्हाला बोललो ना की या साईडला घर आहे आणि त्या ऑपोजिटला म्हणजे मधून रस्ता आहे. अशा प्रकारे इथं गाडी वगैरे येऊ शकते या रस्त्यातून. तर तुम्हाला आता ना घेऊन जातो, नाचणी आपण आवडते, म्हणजे नाचणी आवडायचं काम चालू आहे, तर तिकडे घेऊन चाललो आहे. हा बघा, हा बनोडीचा इथून सरळ गेलं की बनोडीचा खालचा स्टॉप, आणि हा मधून जो हा रस्ता चालला आहे हा घर, तिथून गेलात ना ड्रमाच्या पुढून तर तुम्हाला बनोडीचा वरचा स्टॉप तुम्हाला बघायला भेटेल. तर आपल्या गावात आरामात गाडी वगैरे येऊ शकते. तर अशा प्रकारे आहे. तर हे बघा, ही जी तुम्हाला समोर ती कालवड दिसते ना मित्रांनो, ही गेल्या वर्षीपासून आपल्या गावामध्ये आहे, पण हिचा कोण मालक वगैरे कोण येत नाही आहे हिला घ्यायला, दुर्दैव आहे ना. पण आता ती बिचारी जाते रोडच्या द साईडून चरते आणि परत येऊन मंदिरापाशी बसते. तर तसं तिचं रुटीन चालू आहे आणि तिचा मालकच नाही. आजकाल बघा लोकांनी गुरं अशी सोडलीत ना की बिचाऱ्यांना बेवारस करून टाकलेत. माहीत नाही यार काय झाले लोकांना. तुम्हाला दाखवत आहे आपले इथं काम चालू आहे. हे बघा, हे आपण रोड टच जागा घेतलेली दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊनमध्ये. तर इथे आहे ना आपली माणसं हे करतात, म्हणजे हा पूर्ण कंपाऊंड होता, म्हणजे कलम होता, कलम इथे कलमाची झाडं होती, पण नंतर कालांतराने ती कलमाची झाडं बंद याय झाली यायची. त्याच्यानंतर त्या माणसांनी मोमेडियन होते, तर त्यांनी ही जागा विकली, प्रत्येकाला गुंठावाईज विकली. तर त्यावेळेस आम्ही इथे ही जागा घेतली मित्रांनो. तर आता बघा इथे आईबाबा काय शेवटी पडीक जागा जाण्यापेक्षा इथे नाचणी वगैरे करतात. हे बघा या साईडला नाचणी केले, हे इथे पण ही म्हणजे ही आवडली ऑलरेडी पहिल्यांदा. आणि हा जो इथे नाचणी होती तर ती नाचणी आता आवटायचं काम चालू आहे. हे बघा त्या कोपऱ्यापासून मध्ये मध्ये. तर अशा प्रकारे आपण कंपाऊंड वगैरे करून घेतलं आहे. तर ही नाचणी आवटायचं काम चालू आहे सध्या. तर जागा फुकट जाण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. इथे भाजीपाला पण आपल्याला भेटतो, म्हणजे दारची भाजी. दारची भाजी म्हणजे काय मित्रांनो, ही जी बघा ही भाजी आहे, या ह्या भाजीला दारची नाव काढायला माहिती आहे काय, दारा शेजार म्हणजे समोर तुमच्या घरासमोर ती उगवणारी भाजी, तर हिला दारची भाजी बोलतात. पण चविष्ट असते, जे कोकणात राहतात त्यांना माहिती आहे सर्वांना. तर हे बघा ही आहे नाचणी आवडण्याची पद्धत. हे बघा ताई माझी आवडते. हे बघा नाचणी लावली जात नाही मित्रांनो, नाचणी टाकली जाते. मग ती जसं जसं तिला पाऊस मिळतो तसं तसं ती वरती येते. आता बघितलं तुम्ही या वातावरण बघा, पूर्ण उन्हाचं वातावरण आहे. तर जर रात्री जर पाऊस पडला नाही तर ही नाचणी मरून पण जाईल अशी पण शक्यता आहे मित्रांनो, दुर्दैवानं. कारण का आता आपल्या सध्या आपल्याकडे काम नाही आहे, त्याच्यामुळे आपण ही नाचणी आवडते. तर तुम्हाला मी एक तिकडं नांगर आहे, तर तो पण तुम्हाला नांगराला दाखवायला घेऊन जातो. आणि तिकडे आपला एक हौद पण आहे. हौद म्हणजे काय, आर आपण त्याला बोलतो, जिथे आपण पाणी पियाचो सुरुवातीला. आता तर पाण्याची कमतरताच नाही, आता तर खूप पाणी आहे गावामध्ये, तरी पण तुम्हाला सांगतो तुम्हाला पुढे गेल्यानंतरला. तर भरपूर जणांची म्हणजे म्हणजे शेती झाली आहे मित्रांनो, खूप जणांची शेती झाली आहे पण, आणि खूप जणांची शेती बाकी पण आहे अजून, कारण का पाऊसच नाही. आता तुम्ही बघितलं ना, हा बघा ऊन दिसते तुम्हाला, आता मगाशी ऊन दिसला नसेल कदाचित, पण आता समजत असेल की ही झाडाची सावली आणि त्याच्या पुढे ऊन आहे. तर आता शेतामध्ये वगैरे घरं झालीत आपल्याकडे, कारण का आता जागेची कमतरता आणि ज्यांची ज्यांची स्वतःची जागा आहे जवळजवळ, तर त्या लोकांनी ही घरं अशी बांधायला सुरुवात केली. ठीक आहे, तर तुम्हाला एक बैलजोडी पण दाखवतो, पण बिचारे म्हातारे आहेत. ठीक आहे, जो जन्माला आलाय तो म्हातारा व्हायला आलाय मित्रांनो, मरायला आलाय, त्याच्यामुळं काय हे नाही. तर तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यानंतरला बैलजोडी आहे, पण सध्या नांगर थांबलाय. तर हे बघा यांच्याकडं पाणी आहे, त्याच्यामुळं यांची शेती चालू आहे मित्रांनो. आणि बाकीच्यांकडे ना म्हणजे पाण्याचा सोर्सच नाही, त्याच्यामुळं खूप सारी शेती अजून पण लावायची बाकी आहे. तसं तर म्हणजे पाऊस असताना तर ह्या दोन चार दिवसांनी शेती संपली असते देखील, परंतु पाणी पाऊसच नाही, पावसाने पूर्ण वाट लावून टाकली आहे. हे बघा ही बैलजोडी आहे, खरसाई गावची आहे. त्या शेतमालकांकडे नाही आहे, म्हणजे गुरं आहे त्यांच्याकडं, पण गाई आहे वाटतं मला वाटते, त्यांच्याकडे बैल वगैरे नाही. तर हे बघा ही अशा प्रकारे लावणी करतायत माणसं उन्हातानात ना. उन्हातानात लावणी होईल काय बरोबर? होईल ना, बस बस. हां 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 बघा मित्रांनो, पांदल शेती आहे, ज्या वरून बघा तुम्हाला दिसते पाणी येते. तर नदीचा ही पा पाठीमागचा जो आहे ना भाग, तो नदी आहे, ती नदीतून पाणी यांना सप्लाय होतोय, तर त्याच्यामुळे ही शेतीला काय मरण नाही, हिला काय टेन्शन नाही. हां, आणि मेन म्हणजे काय ही हां ही कंटिन्यू पाणी, ही गोऱ्या पाण्याची शेती आहे मित्रांनो, त्यामुळे ह्या शेतीला काय प्रॉब्लेम नाही. जसं तुम्ही खारीचं जर बघितलात, आपला खारा पाणी जिथे लागतो तर त्यांना असा ऊन असेल तर ते मरतील. आता आपण जो लावला आहे तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवायला भेटला तर दाखवेल मी. तर एकदा तुम्हाला आणखी एकदा तो पाठीमागं हौद पण आहे, मित्रांनो दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे पडला आहे बघा. तर बघा मित्रांनो पूर्ण शेती झाली लोकांची बऱ्यापैकी. आणि हा जो बघताय तुम्ही तो आपला पिण्याचा पाण्याचा हौद होता. म्हणजे काही वर्षापूर्वी काही वर्षापूर्वी कशाला जर मेमध्ये पाणी नाही आलं ना आपल्या घरी तर ह्याच हौदातून पाणी पितो. पण आज दुर्दैवानं बघा बिचारा खूप वर्ष झाली काम केलेला, म्हणजे मला वाटते आमच्या जन्माच्या आसपास काहीतरी नाईंटीच्या आसपास नाईंटी फाय किंवा त्या टायमामध्ये आपला हा हौद बांधलेला असावा. आज तेव्हापासून मला वाटते ती दहा ती दहा वीस एक वीस पंचवीस वर्ष ह्या हौदाला झाली. आणि परवाच दिवशी हा हौद आहे ना पडला खाली. तेव्हा मी बघितला होतो आंबून, परंतु तेव्हा मला काही कामानिमित्त येता आलं नाही, पण आज दाखवायला आलं इथे बघा.
हा पूर्ण वरचा बांध होता ना तो बघा त्या, तर काय झालं माहिती आहे काय, ॲक्च्युली चुकी, हे जी झाडं आहेत ना बघा, ही झाडामुळं हा हौद पडला आहे. खरं तर ही झाडं जी होतात ना भिंतीमध्ये ती ती त्यावेळेस तोडायला पाहिजे, पण आता काय झालं आहे की आपल्याला पाण्याचा तिकडून पाणी येते, त्यामुळे ह्या विहिरी जुन्या ही हौदं आता याच्याकडे कोण लक्ष द्यायला मागत नाही कदाचित. आणि लोकांचं असंच आहे, म्हणजे प्रत्येक माणसाकडे प्रत्येक गावची हीच परिस्थिती आहे. एकदा का माणसाला सोपं भेटायला लागलं की आपल्याला जे जुन्या पद्धती आपण ते विसरून जातो. म्हणजे हे पण तसंच झालं आहे की ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही. दोन तीन लॉकडाऊनमध्ये ह्याला साफसफाई केली होती, परंतु त्यानंतरला काय परत लक्ष दिलं नाही. तर ही झाडं बघा किती मोठी झालीत, त्या झाडांमुळं हा पूर्ण हौद खाली पडला आहे, अशी परिस्थिती आहे. आता तर खरं तर हा आपल्या पोरांचा पोहण्याचा ठिकाण होता सध्या तरी, म्हणजे गेले ती पाच सात वर्ष ना ह्याच्यामध्येच पोहतात, भरपूर वर्ष पोहतात, पावसाळ्यात पोहतातच, पण उन्हाळ्यामध्ये पण पोहायचे, कारण का पाणी इथला पियाला वापरत नव्हते आपण. तर अशी परिस्थिती आहे. आता पडला विचार बघा. तर अशा प्रकारे ही कोकणातली शेती पावसावरती निर्भर आहे, पण ह्या शेतीला काय टेन्शन नाही ना, पाणी आहे इकडे. तर तुम्हाला आणखी काय दाखवायला भेटते का बघूया. हा आपला समोरती असा गाव आहे, आणि तुम्हाला बोलतो ना प्रत्येक वेळेस की बनोटी बनोटी, तर हा आपला बनोटी गाव आहे. आणि इथून जी खाली शेती लागली ना, या शेतीला बनोटी बोलतात. ही खाल मेन म्हणजे खालची जी या बांधाच्या खा घर आहे ना, घराच्या खालची जी शेती गेली ना तिला पूर्ण बनोटी बोलतात. तर अशा प्रकारे आपला हा बनोटी गाव आणि बनोटी गावची शेती. तर हा बघा मित्रांनो, मी मसल्याला आलेलो. मसल्यामध्ये आपल्याला एक बैल दिसलाय. बैल बघा कसला जबराट बैल आहे, एक नंबर आहे, बघू शकताय. थोडासा खिल्लार क्रॉसमध्ये म्हणजे असा I think तसंच वाटतंय, पण बैल बघा एक नंबर आहे, मस्त आहे. आपल्याला बघायला भेटला म्हणून तुम्हाला दाखवतोय. एक नंबर बैल आहे, टॉपचा आहे. पण ही बैलं कशी माहिती आहे मित्रांनो, बटाटे वगैरे खाऊन किंवा पिशव्या वगैरे खाऊन चांगले होतात, पण नंतरला त्यांचं आयुष्य खूप कमी असतं, खूप लवकर हे होतात, ते दगावतात. बघा एक नंबर मस्त बैल आहे, हाईटला वगैरे. म्हणजे आमच्याकडे असा बैल बघायला तुम्हाला भेटणार नाही, कुणाचाही काय माहिती नाही, पण मसल्यामध्ये मार्केटमध्ये आलो होतो त्यामुळे बघायला भेटला. पण मस्त बैल बघा, एक नंबर आहे. अजून जरा गवतामध्ये असतं ना तर एकदम भारी वाटलं असता. चला तर एवढं दाखवायचं होतं म्हणून थांबलो होतो तुमच्यासाठी. तर मित्रांनो मगाशी तुम्हाला बघलो की नांगर मगाशी उभा उभा होता, तर आता बघा नांगर चालू आहे. आणि या नांगराची खासियत सांगतो तुम्हाला मी की तुम्ही जर ट्रॅक्टर ट्रेलर वागवता ना त्याची त्याचा चिखल आता हा बघा, ह्याच्या इथं बघा, त्या पायावरती मी चिखल बघा, किमान नऊ इंच ते सहा इंच पाय माझा आतमध्ये चिखलामध्ये गेला मित्रांनो. कारण की ही ही जी नांगरकी आहे ना बैलांची नांगरकी आहे, आणि ट्रॅक्टर ट्रेलरची नांगरकी आहे ना ती फक्त एक दुधावरची साय आपण चम्मचने काढावी तशा प्रकारे तो नांगर करतो मित्रांनो.
एक चार पाच दिवसापूर्वी मुंबईवरून येताना ना मी एका मित्राचं ऐकलं की तो बोलला की सध्या आमची काही शेती चालू नाही, तर आमचा नांगर आमचे पप्पा दुसऱ्यांकडे घेऊन जातात. तर बोल त्यांनी आज पुढे काय बोलला की तो की बोलतो त्या माणसाने ना, तुम्हाला कदाचित या हवेमुळं आवाज येणार नाही, परंतु माझा तो मित्र होता ना, त्यांनी अशा प्रकारे सांगितलं की त्याचे जे वडील ज्यांच्याकडे कामाला गेले ना, त्या समोरच्या शेतकऱ्याने चार वर्ष मित्रांनो ट्रिलरची शेती केली होती, चार वर्ष. आणि त्या ट्रिलरची शेतीमध्ये काय त्यांना मजा नाही वाटली चार वर्षानंतरला. आता शेती ती एकदम जाम झाली, म्हणजे बरोबर नाही, चांगल्या प्रकारे खालपर्यंत नांगर जातच नव्हता सहा इंचापेक्षा. तर त्याच्यामुळं काय झालं की त्या माणसांनी पाच ते सहा दिवस तो नांगर त्यांचा स्वतः म्हणजे त्यांचा विकत घेतला, बैलांचा नांगर मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण ट्रॅक्टर ट्रिलर सध्या वागवतोय कारण का आपल्याला बैल स- सांभाळायला त्रास होतोय. पण या बैलांचा तुम्ही जर विचार केलात ना, हे बैलात मी तुम्हाला स्पष्ट सांगतो मित्रांनो की जर ट्रॅक्टर लिकेज झाला ना, ट्रॅक्टर ट्रि ट्रिलर लिकेज झाला तर तुमची जमीन नापीक होईल. पण म्हणजे एक समजून घ्या माझा बोलण्याचा अर्थ काय तो, पण बैल लिकेज झाला ना तर तुमची शेतीला कुठेतरी बोलतात ना एक शेणखत, म्हणजे एक त्याला खत निर्माण होईल त्याच्यामध्ये. आता लि बैल लिकेज म्हणजे काय की बैल जो शेण टाकेल, त्यानंतर बैल जो मूत्र जो करेल, मूत्र विसर्जन करेल त्याच्यामध्ये, तर तो एक खत प्र खताप्रमाणे काम करेल. पण जर तो जर ऑइल जर तुमच्या ट्रिलरचा शेतामध्ये पडला तर ती तुमची जी शेती जी आहे ती नापीक होणार आहे. तर त्याच्यामुळं मला वाटते बऱ्याचशा लोकांनी ह्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्हाला मानसिक त्रास होते गुरं सांभाळायचा, तर मी बोलेन की दोन बैल तरी सांभाळा किंवा एक गाय सांभाळा, जास्त नका सांभाळू. जास्त सांभाळायची खरंच आजच्या तारखेत खरं तर तेवढी नाही, परंतु प्रत्येक माणसाने जर विचार केला की एक एक बैल किंवा दोन दोन बैल जर सांभाळण्याचा विचार केला ना, तर ही बैल कत्तलखान्याकडे न जाता मित्रांनो आपल्या सोबती कायम राहतील. कारण की ह्याच गाई बैलांनी आपल्या पूर्वजांना वाचवलेत त्यांच्या खांद्यावरती वजन घेऊन, आणि आज ती कुठेतरी आपल्याला त्यांना वाचवण्याची बोलतात ना एक संधी आहे, आणि आपण ते कार्य करायला पाहिजे प्रत्येकाने. तर आपण ते खरंच मनापासून केलं पाहिजे, नाहीतर व्यर्थ आहे मित्रांनो. आणि तुम्हाला या शेताचा बघा, तुम्हाला काही व्हिडिओमध्ये बोललो मी की ज्या शेतामध्ये ना नॉर्मल पाणी असेल ना तर चिखल बघा कशा प्रकारे होते. एकदम फक्त नुसता बैलांचा पावटा मारला ना तरी बैल चाललेत, नांगरावरती प्रेशर द्यायची गरजच नाही. तुम्ही बघताय ते प्रेशर हात आरामच ठेवला फक्त, आणि त्यामुळं चिखल बघा कसं होते. आणि तुम्हाला आणखी एक सांगतो, मी परवा दिवशी एका ट्रिलरची शेती बघितली, आणि मी ट्रिलरला कधी प्रमोट करत नाही मित्रांनो, कारण त्याचे व्हिडिओ पण दाखवत नाही, कारण का मला ते पटतच नाही. मला गाय बैल कधी पण मी दाखवेन, एनी टाईम दाखवेन. परंतु ट्रिलरची शेती बघितली ना, त्या शेतीमध्ये अक्षरशः ट्रे ट्रिलर चालून गेला आणि त्याच्यानंतरला चिखल म्हणजे फक्त बोट अर्धा इंच अर्धा इंच पण मला वाटते होणार नाही एवढा तो ग फक्त वरती वरती ते लोक लावणी करत होते, त्या बा बायकाच्या लाव लाव लावत होत्या ना, त्या सर्व वरून वरून लावणी करत होत्या.
आणि जी दरा आहे ना, बांधाची दरा असते, म्हणजे फॉर एक्झाम्पल ही आहे बघा, ही बांधाची दर आहे शेवटला, ते दरामध्ये बिलकुल पण नांगर लागला नव्हता. तो त्या माणसानी नंतरला कुदला आणून त्याच्यामध्ये कुदलून ती शेती तेवढी म्हणजे कमीत कमी मला वाटतं तीन ते चार फुटाची शेती जी होती ना, म्हणजे त्यांनी पूर्ण बांधापासून ते तीन फूट चार फूट इकडची जागा पकडा, ती जागा तो कुदलून लावत होता. मग तुम्ही ट्रिलर कशासाठी वापरताय? बैल बघा, बैल पूर्ण दरेतून चाललाय आणि कुठेही जाईल, कुठल्याही बांधावर जाईल बैल. मग आपण कशाला ट्रिलरचा वेळ पकडतोय काय, खरंच विचार करण्याची गोष्ट आहे. तर नक्कीच ह्या गोष्टीचा विचार करा. एक नांगर दाखवताना आपल्याला थोडेसे काही गोष्टी सांगायच्या होत्या म्हणून ते तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे, म्हणून थोडासा जास्त बोलतो मित्रांनो. कदाचित माझ्या बोलण्याचा तुम्हाला त्रास होत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, पण मी जे बोलतोय ते न पटण्यासारखं देखील नाही आहे, पण मला जे दिसतंय ना तेच मी सांगण्याचा प्रयत्न करते. आता जे ट्रॅक्टर ट्रेलर जे वापरणार आहेत त्यांना माझ्या गोष्टी पटणार देखील नाही, कारण का त्यांना कमवायचं आहे. परंतु ज्यांना गाई बनलं सांभाळायचे आहेत, ज्यांना आपल्या आस्था जपायची आहे, ते या व्हिडिओकडं दुर्लक्ष नक्कीच करणार नाही. तर ही व्हिडिओ मी इथंच संपवत आहे, कारण का बऱ्यापैकी व्हिडिओ मोठी झाली असं वाटते. मला वाटलं छोटीशी व्हिडिओ बनवेन मी, परंतु थोडी व्हिडिओ मोठी झाली आहे. तर नक्की समजून घ्या म्हणजे मंडळींनो, कारण का आपण जे दाखवतो ते चांगल्याच प्रकारे करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि गायगुरु वाचले पाहिजे हा आपला हेतू आहे, आपला हा उद्देश आहे, म्हणजे मनातून आहे, हेतून आहे. आपण फक्त वरवरच्या गोष्टी करणार, कारण का वरवरच्या गोष्टी करायचं तर मी गुलशनला टिकूला माझ्याकडं ठेवलं नसतं, राधिका माझ्याकडे एक्स्ट्रा आहे ती पण मी ठेवली नसती. पण मला ह्या गाईबैलांबद्दल मला ना एक प्रेम आहे, मला वाटतं की ही जगली पाहिजे, हे जगतील तर हा कोकण तुमचा वाचेल. सुंदर कोकण आपण म्हणतोय, त्या कोकणाला हे गायगुरु वाचवतील आणि तुम्ही देखील वाचवलं वाचण्यावरनं, कारण का तुम्हाला ह्या जमिनी आहेत ना ते परप्रांतीयांना विकू नका, कारण का आता मुंबईमध्ये काय झालं तुम्हाला माहिती आहे, आणि मुंबई काय महाराष्ट्रामध्ये झाले, मचा साधी मराठी शिकायला त्यांना लाज वाटते. तर येणार गायला तुमच्या ह्या जमिनी घेऊन तुमच्यावरतीच उलटे फिरतायत. मग आताच वेळ आहे ती आपल्याला स्वतःला सावरायची आणि शिकायची यातून. तर जमिनी ज्याने तुमच्याकडे दलाल असेल ना त्याला मी तर म्हणेन चोपटवा धरून, कारण का आपल्या जमिनी ह्या कवडीमोल भावा ह्याच्यामध्ये विकतात ते लोकं आपल्याला फूस लावून आणि स्वतःचं घर भरतायत. तर या गोष्टीकडं कोकणी माणसाने लक्ष द्यावं आणि ह्या जमिनी स्वतःच्या आहेत, तुमच्या आहेत, त्या अशा कुणाला पण कुत कोल्या कुत्र्यांच्या हातामध्ये देऊ नका. त्यांना त्यांचं राज्य सांभाळता आलं नाही म्हणून ते आपल्या राज्यामध्ये घुसलेत, तिथे त्यांना सुखसुविधा आहे नाही. या राज्यामध्ये खूप काय आहे ते तुम्हाला जपायचं आहे. तर धन्यवाद. व्हिडिओ कदाचित मोठी झाली असेल तर माफ करा मित्रांनो, पण हे विचार लाईक शेअर करा किंवा नका करतो तुमचा विचार मित्रांनो, पण हे विचार जे आहेत ना थोडेसे मनावरती नक्कीच घ्या, कारण का प्रत्येकाची ही जमीन आहे, तिला वाचवणं आपलं कर्तव्य आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमचा टाटा बाय मित्रांनो, काळजी घ्या स्वतः स्वतःच्या परिवाराची देखील. धन्यवाद.